हे बघा ताई, फिश मार्केटला दिवाले, दिवाळे फिश मार्केट.
काय काय पाहिजे अजून?
आता वडापाव घेतो बघा आम्ही. मामाने किती वडापाव आणले तिथं आम्ही. हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, शुभ सकाळ आणि सकाळचे वाजले दहा. आम्ही आता निघालो फार्म हाऊसला. आज आहे शुक्रवार. चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. चला तुम्हाला गेलो तिथे दाखवेन आता कोण कोण आहे आमच्याबरोबर. चला निघूया. मी तर निघालेले आहे बघा. तर चला मंडळी, आता आम्ही निघालो. आता पाच दहा मिनटं झाले निघालो बघा. आम्ही निघालो आता. चला आता मध्ये तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करेल. चला
एसी चालू बरं.
तर चला मंडळी, आता आलो फिश मार्केटला दिवाळीला.
हा बाहेर येतं.
फार्म हाऊसला जाताना बघूया यांच्यासाठी काय मच्छी पाहिजे.
चला बाहेर.
मच्छी.
काय पाहिजे याला?
मच्छी.
इकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ. काय बघत. चला बघूया काय मच्छी आहे, काय घेतात बघूया. हे बघा दिवाला फिश मार्केट. हे बघा, चला बघू आतमध्ये काय मच्छी आले. चला दिवाळी फिश मार्केटला.
मग पहिले बघून काय काय पाहिजे, काय काय पाहिजे अजून?
हे बघा ताई, फिश मार्केटला दिवाळे, दिवाळी फिश मार्केट. हे बघा बोंबील आहेत, कालवा आहेत. हे बघा, चला. हे बघा
ना छोटी ना छोटी ना तीनच सांगेल.
सुरमई बघा मोठी
दोनशे ग्रामच कमी आहे, तीन किलो
तीन किलोची आहे बघा.
पावणे तीन किलो
जाम मार्केट मोठं आहे. कोळंबे पण आहे, सुरमई पण आहे बघा. जाम मोठं मार्केट आहे.
कोण कोण खाणार ना ते लेडीज कोण खाणार नाही.
कोलबी बघा साडेचारशे.
आता आम्ही भाऊ
बघा काय काय मच्छी आहे. हे बघा सुरमई. काय पाहिजे? मांदीला नको. हे बघा काय पाहिजे? मांदीला घे बोलते बघा. हे मांदीला ते बघा. आम्ही आता कोलबी घेतली बघा मावशीकडनं. हे बघा साफ करून घेतो कोलबी बघा.
हे कोळा सुरमई, सुरमई देव.
हे बघा बोंबीला तिथं ताईकडं बागडे कोलब्या.
दोन टाक.
ये भाई तुला न्या भाई.
आहेत. हे बघा तांब मस्त आहे ताईकडं. हे बघा कोलबी आहे. वाव आहे बघा. इथे ताई सुरमई कटिंग करते. काय करते ताई? सुरमई कापते बघा. किती मोठी मोठी मच्छी आहे बघ. हे बघा किती मोठी मोठी मच्छी आहे. सुरमई कटिंग करते ताई मोठी.
इतना बस ना.
इथे बघा जिताडी आहे, कोलबी मावशी आहे बघा. हे बघा कोल चिंबोऱ्या. आम्ही इथं डोलच घेतले बघा, साफ करते. हे बघा,
वजन आहे का बोलताना तेवढा आठशे वजन
हे बघा डोळस. आता दिवाळी फिश मार्केटमध्ये आले. मच्छी आम्ही बोंबील आणि कोलबी घेतली, डोलस घेतला. चला आता जाऊया इथून. बघा कसं कापते. चला आता आम्ही निघालो मच्छी घेऊन.
पहिला लुसतो ना तर तिच्यावर
चला हे बघा पिवळं खजूरचं झाड आहे इथे बघा. आई चढावरती झाडावर.
तर याच्यान तर बसायला लागल.
हा खजुराचं झाड आहे बघा. पिवलं पिवलं खजूर आहे ना मस्त. आपल्याला लावायला पाहिजे.
आई मारून काय सोडलं.
तर चला मंडळी आता मच्छी वगैरे आम्ही जास्त काही घेतली नाही. आता निघाले. आता आपण निघाले एअरपोर्टचा रोड आहे उरण. तुम्हाला दाखवते बघा कसं आता झाले इथं मस्त. तुम्हाला दाखवते चला. हे बघा कसं काम चालू आहे. हे बघा विमानतळ. हे बघा रस्ता बघा कसा. अजून पुढे दाखवेन तुम्हाला बघा कसे ब्रिज झाले. पुढे गेले अजून दाखवते चला रस्ता. हा आहे ना आपला दिबा पाटील रोड आहे बघा. एअरपोर्ट बनणार आहे इथं. काम अजून चालू आहे खूप जोराने बघा किती. आम्ही त्याच रस्त्याने चाललेलो आता. हे बघा चला अजून पुढे बघूया चला. आता हे बघा माणशीताई आहे ना जामला घेते बघा.
जाम नाही खायला तर जास्त द्या ना
आम्ही आता कर्जत फाट्याला. हे बघा आणि इथं पण बसले चिक्कू, इथं पण जांभूल आहेत बघा. हे बघा जांभला घेतली मनीषाताईनी. तर चला आता कर्जत फाट्यावर थांबल्यावर ताईनी जांभला घेतली. सगळ्यांनी आम्ही जांभला घेतली. आता फार्म हाऊस
करतात ना बोलता.
करवंद. हा चला हो चला.
पिवशी मस्त आहे बाहेर.
तर चला मंडळी आता आम्ही चहा वगैरे पिला आता तिथं आणि जांभला वगैरे घेतली. आता आम्ही चाललो फार्म हाऊसला नाही, आता आम्ही चालले आहोत तावडीचे चालले आहोत. चला नाश्ता करायला. चला तिथे गेल्यावर व्हिडिओ कंटिन्यू करेन. आणि आजचा क्लायमेट बघा तुम्हाला दाखवते. हा बघा क्लायमेट बघा किती भारी आहे.
आद्य बाप्पा आपला. हा बघा क्लायमेट, ढगाळ वातावरण आहे. चला चला मंडळी, आम्ही आता वडापाव खायला आले आहोत. आता बघा आमची फॅमिली इथे बसले. भाऊने आणले मिसल, कांदा येते इथे. सगळे आता मिसल खातात बघा. हे बघा काय घेतले संस्कार? मिसल. साक्षी मिसल मागवले. तुला काय थंडा पाहिजे बघा. काय घेतले तुम्ही? मिसल. बघा पूर्ण आम्ही आता सगळेजण इथं बसले आहो मिसल खायला. ताईने खाला भाकर?
भाकर खाते.
ताईने बघा चटणी आणि भाकर मौदोऱ्याची.
मौदोऱ्याची.
आता वडापाव घेतो बघा आम्ही. मामाने किती वडापाव आणले तिथं वर मी. हे बघा मला दोन द्या वडापाव. <laughs> मी घेतलेला आहे आता वडापाव या खायला. आणि सगळे इथं वडापाव खातात बघा. हे बघा, चला या तुम्ही पण खायला. तर चला मंडळी, आता आम्ही निघालो तावडीतून वडापाव खाऊन. आता आपण सामान भरते तिथून, मग आपण फार्म हाऊसला जाऊया. चला आता तुम्हाला फार्म हाऊसलाच व्हिडिओ कंटिन्यू करेन मी. चला. खरं तर हा जूनमध्ये क्लायमेट असतो, आता मे मध्येच तुम्हाला बघायला भेटते बघा. हे बघा, हे बघा हिरवळ आले मे मध्ये. तर मंडळी पोहोचलो बघा फार्म हाऊसला. आणि कुंजा बघा आमचा, याला एवढंच पाणी लागतं मंडळी, याच्यावरती तो जात नाही. हा बघा चालला एकटा. बाय. आणि क्लायमेट बघा, हा बघा क्लायमेट दुका दुका. तर चला मंडळी, आता संध्याकाळचे साडेसात वाजलेत आणि मी बघा चिकन बनवलंय. चिकन बनवायला घेतलंय. तंदुरी बनवायची आज, ग्रीन क बनवायचं आहे काहीतरी क्यूब बघा एवढं बनवायचे आहे. चला तर आता इथे बघा ताई आणि कुंजा पावताय. आता वाजलेत पावणे आठ. हे बघा, हे बघा पावतात दोघंच उतरल्यान.
आम्ही चालल्या कोण जुना ना
आणि मी आता आतमध्ये आहे, जेवण बनवते आणि भाऊस पण आतमध्ये बनवतात जेवण. इथे हे दोघं पावतात मस्त बघा.
गेलं का बाबू? बघ बाबू आमचा बाबू.
बाबू बघा आमचा
ये बाबू,
बाबू जा खांद्यावर खांद्यावर जा त्याचे
पाहूया पाहूया. मग अशी गेलो तसं ये जा बरं
जा. नाही येत बघा, जा ना.
ये
हा बघा हान बत.
तडी ये. मी नाही मग बेस्ट आहे.
हम्म ती बघा आता पावते, जा पाव जा
कांदे पुदे गेला का?
जा. नाही बोलते. चला आतमध्ये जेवण बनवतात सगळी.
चालू मीच पावते.
मारला का?
हे बघ काय हे काय टाकलं तुम्ही?
काय काय पाहिजे ते जेवण बनवतात ते बघा.
चार तासात टाकलं ना त्यांनी?
हाय हाय चाट मसाला त्याच्यातच आहे बघा.
मग काय पण
तर चला मंडळी, आजचा ब्लॉग आता इथंच संपत. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. चला, आज फार्म हाऊस आले, आता उद्या आम्ही बाहेर जाणार आहोत. चला बाय. आता नवीन नवीन.